हुंडा प्रथा ही भारताच्या सामाजिक रचनेतील एक गहिरी आणि दुर्दैवी समस्या आहे. आधुनिक काळात कायदे आणि शिक्षणाचा प्रसार असूनही हुंडा आणि त्यातून उद्भवणारी हिंसा अजूनही अनेक कुटुंबांमध्ये खोलवर रुजलेली आहे. महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यातही हुंडाबळीच्या घटनांचे प्रमाण चिंताजनक आहे. ग्रामीण भागात तसेच काही शहरी भागांमध्येही लग्नानंतर महिलांना आर्थिक अपेक्षा पूर्ण न केल्यामुळे मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागतो. काही प्रसंगी हे त्रास इतके टोकाचे होतात की महिला आत्महत्या करतात किंवा त्यांचा संशयास्पद मृत्यू होतो. उत्तर प्रदेश आणि बिहार ही दोन राज्य विशेषतः हुंडाबळीच्या घटनांमध्ये आघाडीवर आहेत. या राज्यांमध्ये पारंपरिक मूल्य, स्त्री पुरुष असमानता आणि कुटुंबातील मानसन्मानाच्या चुकीच्या कल्पनांमुळे महिलांवर प्रचंड सामाजिक दबाव असतो. मुलगी लग्नानंतर नवऱ्याच्या घरी जाताना तिच्यासोबत भरघोस हुंडा घेऊन जावा, अशी समाजाची अपेक्षा अजूनही बळकट आहे. हुंड्याचे स्वरूप बदलले गेले आहे. आता फक्त रोकडा किंवा दागिनेच नाही, तर कार, घर, महागडे मोबाईल, व्यवसायासाठी मदत यासारख्या मागण्या केल्या जातात. राजस्थानमध्येही हुंडा प्रथा फारच खोलवर रुजलेली आहे. समाजात प्रतिष्ठा राखण्यासाठी किंवा नातेवाईकांमध्ये आपली शान दाखवण्यासाठी अनेक पालक कर्जबाजारी होऊन हुंडा देतात. परंतु लग्नानंतरही जर नवऱ्याच्या कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही, तर स्त्रीला तिच्या सासरी त्रास देतात. तिला अपमानित केलं जातं, कामाच्या जबाबदारी वाढवली जाते आणि काही वेळा मारहाणही केली जाते. अनेकदा ही बाब पोलिसांपर्यंत पोहोचत नाही, कारण महिला किंवा तिचे पालक बदनामीच्या भीतीने तक्रार दाखल करत नाहीत. मध्य प्रदेश आणि झारखंड यासारख्या राज्यांमध्येही हुंडा प्रथा अजूनही सजीव आहे. आदिवासी भागात जिथे आता ही प्रथा पसरलेली दिसते, जिथे पूर्वी हुंडा विशेषतः प्रचलित नव्हता. शिक्षणाच्या अभावामुळे आणि स्थानिक प्रशासनाच्या निष्क्रियामुळे अनेक महिला न्यायापासून वंचित राहतात. काही वेळा स्थानिक समाज पंचायती अशा प्रकरणात हस्तक्षेप करून पीडित महिलेलाच दोष देतात आणि तिला परत सासरी पाठवतात. भारताने हुंडा प्रतिबंध कायदा लागू केला असला तरी त्याची अंमलबजावणी अजूनही अपुरी आहे. महिलांची आत्मनिर्भरता, शिक्षण आणि सामाजिक मानसिकता बदलणे हे या समस्येचे दीर्घकालीन उपाय आहेत. जोपर्यंत हुंडा देणे किंवा घेणे म्हणजे प्रतिष्ठेचे लक्षण मानलं जात असेल, तोपर्यंत अशा घटनांना पूर्णविराम लागणं कठीण आहे. स्त्रियांच्या मूलभूत हक्काची पायमल्ली थांबवण्यासाठी सरकार, समाज आणि आपण सर्वांनी एकत्र येणं आवश्यक आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.